हाय गाईस, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, तर मी आज खूप खुश आहे. तर आज आहे आषाढ एकादशी, त्यानिमित्त मी तुम्हाला बी खूप शुभेच्छा. तर बघा, तर आज यांच्या मित्रांनी आम्हाला देव्हारा गिफ्ट केला आहे. ते आमच्या देव आमच्या घरामध्ये देव्हारा म्हणजे आम्हाला हा दार्जिनने स्वतःच्या पैशाने घेतलेला. तर आम्हाला जर कोणी दिला तर आम्हाला तो दार्जिने आहे. तर असं इतका सुंदर आम्हाला तो गिफ्ट केला आहे त्यांनी देव्हारा. तर मी त्या मित्राचे खूप आभार मानल त्यांच्या. तर हे बघा, किती सुंदर असा हा देव्हारा दिला आहे. तर खूप छान आहे. तर हे बघा, असे असा सुंदर हा देव्हारा दिला आहे ते दादाने आम्हाला. तर हे बघा, इथे छान असे बघा हे सगळे देव ठेवले आहे मी चौरंगवर आणि इथे मी कळस पण मांडला आहे. आणि काही देव बसत नव्हते तर मी तिथे वरती सप्तशृंगी आईचा फोटो आणि दी महालक्ष्मीचा फोटो वर ठेवला आहे. आणि इथे काही आपण निवद पण ठेवू शकतो. तर इथे आपल्याला पॉईंट दिलाय त्यांनी, म्हणजे काही देव पण वाढू शकले तरी पण आपण हे देव इथे देव इथे ठेवून आणि इथे निवद वगैरे ठेवून पण आपण ठेवू शकतो. आणि हे बघा, इथे ड्रावर दिले आहे. तर या ड्रावरमध्ये पण आपण देवाचे सामान वगैरे ठेवू शकतो. तर बघा, किती मस्त जागा दिली त्यांनी छान. आणि मी आज आषाढ आषाढ एकादशी निमित्त मी महादेवाची पिंड पण घेतली आहे. तर मी ती उद्या ठेवणार आहे. तर ती उद्या ब्राह्मणच्या हाताने अभिषेक करून मी ठेवणार आहे. तर बघा, किती छान दिसतंय हा देवारा, मला तर खूप आवडला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा देवघर, तुम्ही मला कमेंट नक्की कळवा. धन्यवाद.